आता होणार गजर किर्तनाचा, रंगणार सोहळा आनंदाचा. नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा गजर किर्तनाचा आणि हो, ही घंटी वाजवायला विसरू नका.
मूर्खाचं पहिलं लक्षण. म्हणून विंचू पहा, नगभर जहर आहे, नांगी अशी वर कडून चालतंय विंचू. आणि साप हजार पट जहर तर मान खाली घालतो. विष भार सहस्त्रेण गर्वम नायाती वासुकी ऋषुक बिंदू मातन उर्दम होती कंटकम. हे कळलं मराठीत तुम्हाला? एखाद्या वेळेला विंचू नांगी टाकतो पाल बघितल्यावर. विंचवानं पाल बघितली की पाल विंचवाला खाते. पालीनं कोंबडी बघितली की पाल जाग्यावर उलटी होती. कोंबडी पडत पडत येतील, शेपूट धरलं पालीचं का नेली उकिरड्यावर, संपली पाल. एवढा जहिरी विंचू टाक्यांना त्याला पाल खाती, एवढी जहिरी पाल तिला कोंबडी खाती, एवढी जहिरी कोंबडी. काही बोललो नाही रे बाबा, तुम्ही का हसता हे आपल्याला कळत नाही. हा ना, गर्व. दुसरं दुर्वचन, नेहमी वाईट बोलणं. क्रोधश्च, रागावणं हे मूर्खाचं लक्षण नाही. विनाकारण रागावणं ही मराठी लक्षात घ्या. तुम्हाला जर राग नसेल ना तर तुमच्या जागेवर बसू देत नाही लोक यष्टीत. गोपीचंदन बघितलं का आला दुसरा, कोण बुवा, अरे मला बसायचं आहे, तू चालू बा का, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, शाबास. अरे एवढी नम्र. एखाद्या गावामध्ये एखादं घर किती श्रीमंत असू द्या आळणे, पण त्या घरातले सगळे जयहरीवाले असू द्या, सगळे गाव त्या घरावर विनाकारण दबाव टाकतं. म्हणून डाके अण्णा त्या घरातले दोन भाऊ गोपीचंदनवाले पाहिजे आणि दोन कॉलर धरून थोबाड फोडणारे पाहिजे, मग तालुक्यात टिकू शकतं. याची गरज आहे. हा ना, हा ना. आमच्या हिंदुस्थानमध्ये सगळे जर गोपीचंदनवाले असले तर सीमेवर रक्षण कोण करणार? थोडा विचार करा. आमच्या देशातल्या जवानांच्या खांद्यावर रात्रंदिवस बंदूक आहे, म्हणून आमच्या मस्तकावरचं चंदन सुरक्षित आहे. त्यांनी बंदुका ठेवल्या, गेलं चंदन. हे विरोधाभासी स्वभाव संतांनी मान्य केलं. महू मे नावणीन कठीण वज्रास. जर नवरा बायको दोघेही रागीट असेल बिभीषण महाराज, तर दोघेही एकमेकाच्या रागावर रोगोर पिऊन झोपतील. त्याच्यातलं एक रोगोरची बाटली घेणारं पाहिजे, हिसकून घेणारं पाहिजे, मग नवरा बायको मरेपर्यंत जगतील. असं विरोध.
समर्थ रामदास स्वामीच्या भाषेत, अतिनम्रता पात्र होते भीतीला, अतिकोपता कार्य जाते लयाला, अतिकार्य ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे, जय जय रघुवीर समर्थ. म्हणजे रागावणं हे मूर्खाचं लक्षण नाही, विनाकारण रागावणं. मूर्खस्य पंचचिन्हानि गर्व दुर्वचन तथा क्रोधस्य दृढवादस्य. म्हणजे विनाकारणचा वाद. विनाकारणचा वाद म्हणजे दोघी भांडत होत्या रेल्वेत, खिडकीहून खिडकी बंद कर खिडकी, का गारठ सहन होत नाही मला. ती म्हणली उकाडा नाही सहन होत मला. कसं मिटायचं दोघीच एका खिडकीवर? खिडकी बंद कर, नाही करणार. तुझीच गाडी आहे का? तुझीच आहे का? तुझ्या बापाची, तुझ्या बापाची. मी फुकट बसली का? मी फुकट. 3 स्टेशन वाद, चौथ्या स्टेशनला रेल्वे थांबली, भरा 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 प्रवासी उतरले, पोलीस पळत आले का? ओ डोकं उठवलं दोघी ना. पोलीस आले का भांडता मावशी? उकाडा सहन होत म्हणून खिडकी उघडते. तुमचं काय म्हणणं आहे? गारठ नाही सहन होत साहेब, लाव म्हणते. तिथं कॉलेज कुमार होता, 1 तासापासून बरं का कुलते, 1 तासापासून गंमत बघत होता. त्यांना पोलीसला घेतलं, इकडे पोलीस. काय दोघीच्या नादी लागू नका, विनाकारण डोकेदुखी आहे का? तुम्ही खिडकी बघा साहेब. आणि पोलीस खिडकीजवळ आला गौतमजी, काचच नाही. मी म्हणतो उघडी ठेवली काय आणि बंद केली काय? याला म्हणतात मूर्खाचं लक्षण. चाललं आपलं दृढवादस्य. आणि पाचवं परवाक्यशु अनादरहा. असे मूर्खाचे 5 लक्षण आहे. जिवंतोपी मृत पंच व्यासन परिकीर्तिता दरिद्रो व्याधितो मूर्खो, चौथा प्रवासी आणि पाचवा दास. आणि तुम्ही दास्यत्वात भूषण मानता. अरे हो, पण दास्यत्व कुठलं हे तर लक्षात घ्या. प्रपंचातलं दास्यत्व वेगळं. किती इमानदारीनं तुम्ही प्रपंचात दास्यत्व करा तरी दास दासच राहतो, मालक हा मालकच राहतो. पूर्वीचा काळ विचारायचे ते तुम्हाला 10 वर्षापूर्वी एक गडी आणून दिला शेतीच्या कामाला, मुलं बाळासहित, आहे का तो? ते पूर्वी, आता नाही. आता मस्के पाटील, पूर्वी पाटील उठायच्या आधी 5-50 मजूर दारापुढे येऊन बसायचा. मग पाटील उठला की मजूर गयावया करायचा, काम द्या मालक, काम द्या गरीबाला, काम द्या पाटील. पूर्वी. आता तांबडं फुटायच्या आधी पाटील मजुराच्या दारात, कामावर ये, नाही जमत आजच्या दिवस, नाही जमत आजच्याच दिवस ये, जमत नाही तुझ्या पाया पडतो, लोटांगण घाल, नाही जमत, अडचण सांग, माझी बायको घरी नाही, तुझा डबा माझ्या बायकोला सांगतो पण ये. अशी परिस्थिती हा ना, अशी परिस्थिती आहे हो. ते पूर्वीचा काळ होता. हा पूर्वीचा काळ. आता शेतकऱ्याला शेती परवडत नाही आणि दुसरा धंदा करता येत नाही, इलाज नाही त्याला. नाही तर शेतकरी गौतमजी जाऊन रडतो देवाजवळ, रडतो, भगवान मैंने मौसम से ज्यादा हुकूमत को सहा है, किसान पानी में कम आंसुओं में ज्यादा बहा है.
और मेरा एक सवाल है भगवान, मैं उगाता हूं कपास, मैं उगाता हूं कपास तो सारी दुनिया कपड़े पहनती है, फिर मेरी लाश ये कफन के लिए क्यों तरसती है? ही वस्तुस्थिती आहे. ते पूर्वीचा काळ होता तेव्हा. ऐका तो गोडी. मालक म्हणला, अरे देवाच्या कृपेनं असा सज्जन गडी मिळाला, त्याची मुलं इमानदार, त्याची बायको तो, अरे 10 वर्षात डबल उत्पन्न वाढलं, सुतईचा सडा चोरीला गेला नाही, एवढा प्रामाणिक गडी. तुमची काय इच्छा आहे? एकच इच्छा आहे बाबा, त्यानं मरेपर्यंत आपल्याच कामावर राहावं. ही इमानदारीचं फळ प्रपंचातलं. का मालक म्हणतो आता एकच इच्छा आहे, भगवंताने मला गरीब करावं, त्याला मालक करावं आणि त्याच्या ऊसात मी दारे धरावं. म्हणतंय कोणी? म्हणजे प्रपंचात किती इमानदारीनं दास्यत्व करा तरी दास हा दासच राहतो आणि मालक हा मालकच राहतो. याच्या उलट परमार्थात आहे. ते गोंदवलेकर महाराज, ऐकून आहे तुम्ही, ते जायचे यात्रे करू, हौसे नवसे गवसे सगळे असतात त्याच्यात. तेव्हा मठातला कोणी तांब्या, कोणी फुलपात्र, कोणी शबनममध्ये परात घालून यायचे. आणि मग तिथला सेवक वर्ग म्हणायचा, महाराज हे चोरटे आहेत हो काही, कोणी तांब्या नेतं, कोणी फुलपात्र नेतं, कोणी जाऊ दे नेऊ दे. महाराज म्हणायचे यात्रे करू माझ्या लेकी आहे आणि आम्ही तुम्ही सेवक वर्ग सुना. वा महाराज, आम्ही कायम इथं राहतो तर आम्हाला सुनाची पदवी आणि 3 दिवसाकरता यात्रे करू त्यांना लेकीची पदवी. अरे कळत कसं नाही तुम्हाला, कायम राहती तिला सून म्हणतात आणि 3 दिवसाकरता येते तिला लेक म्हणतात. अहो पण ते शबनम मध्ये तांब्या फुलपात्र मठातलं परात घेऊन जाते. जाऊ दे, लेकीचा स्वभाव आहे चोरी करणं नाही. तिला आवडली वस्तू माहेरची म्हणजे आईला म्हणत असते, आई तांब्या नेते बरं का, मी फुलपात्र नेते बरं का, परात नेते बरं का. फरक एवढाच आहे, या लेकी आईला विचारू विचारून येतात आणि माझ्या यात्रे करू लेकी पिशवीत घालून नेतात, एवढाच फरक आहे. अब आम्हाला काय फायदा? तुम्हाला फार मोठा फायदा आहे. तुम्ही सेवक वर्ग माझ्या सुना आहे, यात्रेकरू माझ्या लेकी आहे. अरे सासू मेल्यावर कितीही प्रामाणिकपणे लेक रडली तरी सासूच्या कमरेची तिजोरीची चावी लेकीच्या नाही सुनच्याच ताब्यात येत असते. हा परमार्थातील दास्यत्वाचा फायदा. म्हणून स्वाभिमानानं सर्व भावे दास झालो त्यांचा.
संताचे पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. हे पहा, हित नाही ठावे जननी जनका. खरं हित आईलाही माहिती नाही आणि बापालाही माहिती नाही. दावीला लौकिकाचारतीही हित नाही ठावे. तो पूर्वीचा काळ, पाटलाच्या पडक्या वाड्यात जगदाळे गुरुजी गोठ्यात शाळा भरायची. पडक्या वाड्यात एक जुनी मूर्ती गणपतीची, तिथं शाळेपूर्वी पहिलीचे विद्यार्थी 10 वर्षाचे, 10-11 वर्ष वय. आताही काही काही सांगतात हुशारकीनं, तुम्हाला माहित नाही महाराज काय 12 वर्षाचा होईपर्यंत कपडेच घातले नाही. अरे हे सांगण्यासारखी गोष्ट आहे का भाऊ? आता नव्हते त्याला आम्ही काय काय तर म्हणतात 8 दिवस लग्न चाललं माझं एकट्याचं, काही कामं होते का नाही दुसरे? हा, ते पूर्वीचं भूषण मानतात. तसं तो पूर्वीचा काळ, पडक्या वाड्यात गणपतीची मूर्ती. आणि मग ते शाळेत दुपारची सुट्टी झाली, गुरुजी सह जेवायला गेले आणि सर्वात आधी विद्यार्थी आले. त्याच्यात उन्हाळ पोरं, त्याच्यातलं एक जास्तच बिलिंदर होतं. गणपतीच्या पोटाहून हात फिरवता फिरवता बिंबीत बोट घातलं त्यानं, काही कारण नसताना, बिलिंदर पोर. त्याच्यात विंचू होता. गौतमजी नांगी मारली त्यानं, ते हात झटकायला लागलं, पण ते इतकं बिलिंदर होतं, त्याला वाटलं आता जर रडायला लागलो तर बाकीच्या माझ्या विद्यार्थी मित्रांना प्रसाद मिळत नाही. इतकं बिलिंदर होतं. त्यानं अशी कळ सोसली. पोरं काय रे, ए गोविंदा काय लेका बिंबीत गार वारा. गोंद्यानं याच्यावर विश्वास ठेवला रविदास, त्यानंही बोट घातलं, त्यालाही चावला. पण गोविंदाला वाटलं आता ही रडण्याची वेळ नाही, बाकीचे मित्र प्रसादाचे राहतील. एकाच वर्गातले होते. महादेव खरंच गार वारा, नारायण गार वारा, विठोबा गार वारा. सगळ्या वर्ग प्रसाद घेऊन तृप्त झाला. इतक्यात गुरुजी आले अण्णा. घाबरून पोरं लाईनला बसले, गुरुजी खुर्चीवर बसले. पण गुरुजीला शंका आली, हे टोळकं गणपतीजवळ काय करत होतं? ज्यानं पहिलं बोट घातलं होतं का नाही, ते एकमेकाच्या कानात सांगू लागले, लेका आपण झालं पण गुरुजी राहिले न प्रसादाचे. हा, ते बिलिंदर होतं पहिलं. इतक्यात गुरुजीनंच विषय काढला, पोरं अरे मी वर्गात आलो बाळांनो, तेव्हा तुम्ही तिथं मूर्तीजवळ काय करत होता? ते पहिलं कुठलं बोट घातलेलं. किती वर्ष झाले गुरुजी तुम्हाला या गावात? जसं ऑडिटर.
मला 20 वर्ष झाले बाळा, पण माझी सेवा चांगली असल्यामुळे सेवानिवृत्त सुद्धा याच गावात होईल मी. 20 वर्षात तुम्हाला गणपतीच्या बेंबीतलं महात्म्य माहीत नाही का? म्हणजे अहो गारवारा आहे गुरुजी. आता साधूसी न कळे दुर्जनाची बुद्धी. गुरुजीनं विद्यार्थ्यावर विश्वास ठेवला डाके अण्णा. गुरुजी गेले, सगळे श्वास रोखून बघत होते, पोरं शांतता ठेवा, शांतता ठेवा का गुरुजी. आणि गुरुजीनं जसं बोट घातलं बेंबीत, आतलं तयारीतच होतं. त्याचं ठरलं होतं गुरुजी असो की विद्यार्थी, तुका म्हणे भेदाभेद न गेला वाद खंडोनी, प्रसादात हयगय करायची नाही. जगदाय गुरुजी हात हलवतच तिथले गुरुजी, जगदाय गुरुजी हात हलवतच आले खुर्चीवर. गुरुजी सात्विक होते. बाळांनो गारवारा नाही, गारवारा नाही बेटा, विंचू आहे. आणि तो चावला म्हणजे वेदना होता, दुःख पदरात पडते, असं करायचं नाही. दृष्टांत संपला माझा. आत्तापर्यंत गोविंदानं नाऱ्याला, नाऱ्यानं विठ्याला, विठ्यानं महाद्याला गारवारा गारवारा गारवारा. तसं आमच्या पंजोबानं आमच्या आज्याला, आमच्या आज्यानं आमच्या बापाला, आमच्या बापानं वैशाखात आम्हाला, घे फोडून सुपारी, घे फोडून सुपारी, गारवारा गारवारा गार. हे विद्यार्थी आणि विद्यार्थ्याला फसवल्याची परंपरा. पण जसे गुरुजी वर्गात आले तसे आमच्या सद्भाग्यानं संत आमच्या जीवनात येतात. ते म्हणतात बाबा संसार वाईट नाही, पण तुम्ही ज्याच्यात सुख समजता, गारवारा समजता, तो गारवारा नाही, मग दुःख बांधवडी आहे हा संसार. म्हणून हित नाही ठावे जननी जनका. मग संतालाच का हित माहिती आहे? याचं कारण आहे, शोधोनी आले संत, शोधोनी आले संत, हिताहित जगाचे, हिताहित जगाचे. शाबास.
हित संतालाच माहिती आहे. शोधून आले संत हिताहित जगाचे, म्हणजे जीवाचं हित संतालाच माहिती असल्यामुळे
त्याची माझे हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ,
शाबास शाबास, बरोबर आहे, घाबरू नको
करीती सकळ, त्याची माझे हित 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 करीती सकळ.
सर्वांनी, शाबास, वा वा,
तेने हा गोपाळ कृपा करी, तेने हा गोपाळ कृपा करी, त्याची माझे हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ.
शाबास,
जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, त्याची माझे हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ.
एक नंबर आहे. फक्त घाबरायचं नाही हा, एक नंबर. तेची माझे हित, मूर्ती केवढी आहेत, मस्त, एक नंबर म्हटलं. त्याची माझे हित करीती सकळ, का शोधून आले संत हिताहित जगाचे, म्हणून चकारात्मक शब्द आहे तेची माझे हित करीती सकळ. आणि हित कोणतं म्हणाल तर जीवावर देवाची कृपा होणे, जेणे हा गोपाळ कृपा करी, याला हित म्हणतात. आता अजून कोणी उठलं नाही गौतमजी, पण एक चरणी प्रार्थना आहे सर्व श्रोते मायबापांच्या. मलाही वेळेची सवय आहे, तुम्हाला 1 मिनिट जास्त त्रास देत नाही. अजून जवळजवळ 17 मिनिट शिल्लक आहे.
फक्त विनंती आहे, जय विठ्ठल व्हायच्या आधी कोणी उठू नका. तर ते परिणाम वक्त्यावर होतो, मग त्यांना वाटते हे उठायला लागले, आपलं कशाला घ्यावं गुंडाळून. हं? उठलं नाही कोणी, पण एक विनंती करतो. हं? आता थोडं एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी हात वर करा. शाबास. शूटिंगवाले, फोटोग्राफर इकडे वर या, वर या, तुम्हाला 3 खून माफ आहे, वर या. फोटोग्राफर, शूटिंगवाले तिथून घेतात बरोबर, पण ते फोटोग्राफर पेपरसाठी. कुलते साहेब तुम्ही घ्या. हा, सर्वांनी हात वर. एवढं पंढरपूर दाखवायचं आपल्याला. आणि उद्या मराठवाड्यात पेपरला येऊ द्या आणि कळू द्या मराठवाड्यात लोकांना की मुलं बापासाठी का केवढा सोहळा करतात, हा आदर्श जाऊ द्या अख्ख्या मराठवाड्यात. हा, एका तालात टाळी वाजवायची, एका तालात. थांबा, तसं नाही, त्या भाषणात झाले, हात वर करा, मी सांगतो बरोबर. शाबास, एका तालात. विठोबा रखुमाई. एक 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 ताल, एक शाबास, एक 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 एक, हात वर, हात वर. माताओं को धन्यवाद, बहनों को धन्यवाद, जवान भाइयों को धन्यवाद, भजन करने वालों को धन्यवाद. आपका रग रग पावन हो रहा, बहुत पुण्य किया होगा पूर्वजों ने जो आप भजन कर रहे. सामूहिक भजन में, सामूहिक भोजन में बहुत आनंद आता है. बीड नहीं पंढरपूर लग रहा, पंढरपूर चलाओ. हा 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 हा, शाबास शाबास. एक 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 एक, राधे राधे. शाबास शाबास. वा वा, हात वर, हात वर, हात. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज. थोपा हा थोपा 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 थोपा. शाबास शाबास एक ताळी, एक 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 हात वर, एक एक एक. आवाज आवाज. आम्ही धरून सांभाळून होतो, सावध झालो आम्ही. अजून 14 मिनिट आहे आपले. बस माझ्यावर विश्वास ठेवा वेळेच्या बाबतीत. संताचे पायी मीच उशिरा जात नाही कुठं. संताचे पायी हा माझा विश्वास, आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. सर्व भावे दास्यत्व विश्वास ठेवण्याचं कारण काय? तेची माझे हित करीती सकळ. नेमकं हित कोणतं? जेणे हा गोपाळ कृपा करी. गोपाळाची कृपा जीवावर होणे याला हित म्हणतात. आणि कृपा जीवावर होण्यासाठी मध्ये संतांचीच गरज असते. अरे वेगळ्या विचारामध्ये बाप असतो. दुबार पेरणीचं संकट, पहिलंच बियाणं कर्ज काढून आणलं, त्याला जेवण गोड जात नाही ना. अशा वेळेला ते 10 वर्षाचं पोर शाळेत जाताना म्हणतं, पप्पा फीला पैसे. आगीत रॉकेल. तू शाळा शिकतो का रे? उठला सुटला फीला पैसे जा नाही देणार. पोर रडकुंडीला येतं. मग मम्मी मध्यस्थी करते, त्याला मम्मी म्हणतात. बरोबर, ते मम्म्या त्याच कामावर आहे.
आता होणार गजर किर्तनाचा, रंगणार सोहळा आनंदाचा. नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा गजर किर्तनाचा. आणि हो, ही घंटी वाजवायला विसरू नका.